मराठवाड्याचे कर्मवीर लोकनेते ॲडव्होकेट गणेशराव नागोराव दुधगावकर जागतिक खुली वक्तृत्व स्पर्धा. स्पर्धेचा विषय श्रीमद भगवद्गीता अध्याय 18 श्लोक 66चा नेमका अर्थ काय? सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मां शुचः असा भगवद्गीतेतल्या 18व्या अध्यायातला 66वा श्लोक आहे. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मलाच शरण ये, मी तुला सर्व पापापासून मुक्त करीन, तू भयभीत होऊ नकोस, असा अर्थाचा हा श्लोक आहे. 5 वर्षापूर्वी अपरिचित नावाचा एक प्रसिद्ध चित्रपट येऊन गेला. त्यात भगवद्गीतेमधील हा श्लोक वापरला होता. त्यामध्ये गरुड पुराणामध्ये असलेल्या शिक्षा भ्रष्टाचारी व्यक्तींना त्यातील नायक देत असतो. एकूणच परमेश्वराला कर्म जे लागतात ते सत्कर्म, चांगले कर्म लागतात. दुराचारी, अनाचारी, व्यभिचारी अशा प्रकारचे कर्म हे माणसाच्या पापामध्ये भर घालणारे असतात. आणि म्हणूनच सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज असं म्हटलं असावं. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर म्हणजे कोणते धर्म परमेश्वराला अपेक्षित आहेत? हिंदू धर्म, इस्लाम धर्म, ख्रिश्चन धर्म, पारशी, जैन धर्म इत्यादी धर्मांना आपण परंपरेने धर्म म्हणतो. त्यांचा त्याग करायचा का? किंवा गुणधर्म, मातीचे गुणधर्म, महात्मा फुलेचा सार्वजनिक सत्यधर्म असे वेगवेगळे शब्द धर्माच्या बाबतीत वापरताना आपण पाहतो. धर्म विरुद्ध अधर्म, सत्याने वागणे, सत्याने बोलणे, धर्म खोटे बोलणे, अभद्र बोलणे, अधर्म, धर्मसंकट, स्वधर्म, धर्मयुद्ध असे अनेक शब्द आपण पाहतो. जानामी धर्म नचमे प्रवृत्ती, जानामी धर्म नचमे निवृत्ती. महाभारतामध्ये दुर्योधन म्हणतो की मला धर्म अधर्म कळतो पण वळत नाही. धर्मराष्ट्र म्हणजे काय किंवा राष्ट्रधर्म म्हणजे काय? धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चार पुरुषार्थातील धर्म कोणता काय आहे? स्मृतीमध्ये धारणा धर्म इत्याहु धारयते प्रजा असं म्हटलेलं आहे. भगवद्गीतेत भगवान कृष्ण म्हणतात धर्माचा त्याग कर म्हणजे मानवाने नेमका कशाचा त्याग करायचा आणि परमेश्वराला शरण गेले म्हणजे पापापासून मुक्ती कशी होते हा प्रश्नच आहे. भगवान श्रीकृष्णांनी परब्रह्माचे ज्ञान, परमात्म्याचे ज्ञान, वर्णाश्रम पद्धतीचे ज्ञान इत्यादी नाना प्रकारच्या ज्ञानाचे व धर्म पद्धतींचे वर्णन केले आहे. त्यांनी विविध प्रकारच्या धर्माचे अनेक प्रकारे वर्णन केले आहे. आता भगवद्गीतेचे सार सांगताना भगवंत अर्जुनाला सांगतात की त्यांनी आतापर्यंत वर्णन केलेल्या सर्व पद्धतींचा त्याग करावा आणि केवळ मला शरण यावे. अशा शरणागतीमुळे अर्जुनाने सर्व पापाचे रक्षण होईल. अर्जुनाच्या हातून पाप तरी कोणती घडली? तर धर्मयुद्धात लाखो सैनिक मारल्या गेले. ह्या जीव हत्या हे पाप नव्हे काय? चुलत भाऊ, आजोबा, गुरु यांच्या विरोधात उभे राहणे म्हणजे पाप करणे काय? नैतिक अनैतिक युद्धात नैतिकतेच्या बाजूने उभे राहणे पाप कसे? अनैतिकतेच्या रक्षणाकरता नैतिकतेचा मार्ग स्वीकारणं किंवा नैतिकतेच्या रक्षणाकरता अनैतिकतेचा मार्ग वापरणं हे पाप की पुण्य? सर्व धर्म म्हणजे कर्तव्य कर्मे, मला अर्पण कर, तू केवळ सर्व शक्तिमान अशा मला परमेश्वरालाच शरण ये, असं कृष्ण भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला म्हणतात. मग हे कर्म जे आहेत हे सत्कर्म आणि दुष्कर्म दोन्ही प्रकारचे कर्म माणसाच्या हातून घडतात. सत्कर्मामध्ये माणूस जे कर्म करतो त्यामध्ये सदाचार आहे, प्रामाणिकपणा आहे, निष्ठा आहे, विश्वास आहे. या सगळ्या गोष्टी ज्या कर्मामध्ये असतात ते परमेश्वराच्या सानिध्याजवळ जाणारे कर्म असतात. वर्क is workshop असं इंग्रजीमध्ये एक म्हण आहे की आपण जे कर्म करतो ते देवपूजा केल्यासारखंच आहे किंवा ईश्वर शरणांगता स्वीकारल्यासारखंच आहे, ईश्वराचंच कार्य आहे. पण जेव्हा माणसाच्या हातून दुष्कर्म घडते, जाणीवपूर्वक आणि अजाणीवपूर्वक दोन्ही प्रकारे माणसाच्या हातून दुष्कर्म घडतो, त्यावेळेला ते घडलेलं पापच आहे. आणि मग अशा पापापासून मुक्ती कधी मिळेल? तर आपण परमेश्वराला शरण गेलं पाहिजे. सर्व धर्मांना सोडायचं म्हणजे सर्व कर्म सोडायचे असा त्याचा अर्थ नाही. कर्म करत करत परमेश्वराचं अधिष्ठान आपल्याला लाभते. उदाहरणार्थ संत सावतामाळी किंवा संत गाडगेबाबा हे कधीही पंढरपूरला गेले नाही, गेले पण परमेश्वराच्या दर्शनाला गेले नाही. म्हणजे त्यांना परमेश्वर मान्य नव्हता किंवा ईश्वर सानिध्य नव्हता असा नव्हे, तर ते कर्मामध्ये पूजा शोधत असत, कर्मामध्ये ईश्वर सानिध्य असे. आणि म्हणून सर्व भगवद्गीता अर्जुनाचा विषाद संपवण्यासाठी आहे. संस्कृतमध्ये श्लोक आहे, सिदंती मम गात्राने मुखंच परिशुष्यची. असं जेव्हा झालं त्यावेळेला अर्जुन धनुष्यबाण गळीत गर्भ झाला आणि धनुष्यबाण टाकून बसला. त्यावेळेला श्रीकृष्णाने त्याला सांगितलेली गीता म्हणजेच त्याच्यासाठी नीती आणि अनितीचा एकूणच केलेला मार्ग, एकूणच सांगितलेला मार्ग हा आपल्याला जाणवतो.
तमेव शरणं गच्छ सर्व भावेन भारत तत्प्रसादात पराम शांती स्थानं प्राप्यसि शाश्वतम. लज्जा, भय, मान, मोठेपणा आणि आसक्ती ही सर्व सोडून आपला परम आश्रय, परमगती आणि सर्वस्व समजणे, शरण जाणे परमेश्वराला म्हणजे काय, तर श्रद्धायुक्त प्रेमाने निरंतर भगवंताचे नाम, भजन, स्मरण चालू ठेवून त्यांच्या आज्ञेप्रमाणे कर्तव्य कर्मांचे निस्वार्थ भावाने केवळ त्याच्या प्रित्यर्थ आचरण करणे म्हणजेच सर्व प्रकारे परमात्म्याला शरण जाणे होय. जे नाही महाभारती ते नाहीच जगत्त्रयी असं म्हटलं आहे, ते तंतोतंत खरं आहे. राग, द्वेष, लोभ, मोह, मत्सर, राजनीती, विज्ञान इत्यादी संदर्भात ज्या ज्या गोष्टी आज प्रचलित आहेत त्या त्या महाभारतकाली अस्तित्वात होत्या, हे आज संशोधनावरून समजून येत. अनेक देशी आणि विदेशी पंडितांनी महाभारताचा सखोल अभ्यास करून त्याच्या सत्यतेविषयी आपापली मतं नमूद केली आहे. Max Muller, Weber, McDonald, Hoffman या पाश्चात्य विद्वानांनी महाभारत ग्रंथाचं ऐतिहासिकदृष्ट्या सखोल परिशीलन केलेलं आहे. त्याचप्रमाणे लोकमान्य टिळक यांनी लिहिलेला गीता रहस्य हा तर भगवद्गीतेवरचं सर्वोत्कृष्ट भाष्य आहे. लोकमान्य टिळकांनी देखील गीता रहस्यामध्ये कर्म आणि त्या संबंधात अनेक गोष्टी लिहिलेल्या आहेत. इसवी सन पूर्व 3101 या वर्षी ऐन कुरुक्षेत्रावर भगवान श्रीकृष्णाने श्रीमद भगवद्गीतारूपी तत्वज्ञान अर्जुनाला कथन केलं. भगवद्गीतेचा प्रारंभ मोहवश झालेल्या अर्जुनाच्या हातून धनुष्य गळून पडण्यानं होतो आणि गीतेचा शेवट निशंक झालेल्या अर्जुनानं पुनश्च धनुष्य धारण करण्यानं होतो. म्हणजेच गीतेला कर्मपरान्मुखता म्हणजेच प्राप्त कर्तव्य सोडून देणं मुळीच अभिप्रेत नसून ते यथोचित पार पाडणं ही गोष्ट प्रामुख्यानं अभिप्रेत आहे. कर्म न करता केवळ भजन करीत राहणे किंवा केवळ तपाचरण करणे हे म्हणजे परमेश्वराला शरण जाणे नव्हे, तर कर्म करत असताना आपण ते कर्म ईश्वरनिष्ठेनं परमेश्वरी काम करतो आहोत अशी भावना ठेवून निष्काम कर्म, निस्वार्थ बुद्धीनं केलेलं कर्म म्हणजेच ईश्वराच्या सानिध्यात केलेलं कर्म आहे. आणि म्हणून यथोचितपणे जी गोष्ट प्रामुख्यानं पार पाडणं अभिप्रेत आहे कर्मामध्ये, तीच गोष्ट असं निसंशयपणे म्हणता येईल की प्रकांड पंडित, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कर्मयोगी लोकमान्य टिळक यांनी देखील गीता रहस्यामध्ये कर्मयोगशास्त्रच प्रतिपादन केलेलं आहे. तर पूजनीय पांडुरंग शास्त्री आठवले यांनी कर्मज्ञान भक्ती सांगड घालून आज गीता सामान्यामध्ये खऱ्या अर्थाने उतरविली आहे. तर खरं गीता ही जगण्याचीच गोष्ट आहे, केवळ श्रवणाची किंवा पठणाची गोष्ट नव्हे. अर्थात गीतेचं श्रवण करणं आणि नंतर गीतेचं पठण करणं या गोष्टीची आवश्यकता आहेच, परंतु गीता समजून घेऊन जीवनात उतरविणं ही गोष्ट महत्त्वाची आहे. ज्याला गीता तीन प्रकारे वाचता येते, एक वाचन करणं, पारायण करणं आणि पाठ करणं. ह्यामध्ये गीता जगणं याला सर्वश्रेष्ठ आपण असं म्हणतो. विचाराने माणूस उभा राहतो, तीच गोष्ट गीतेला प्रतिपाद्य आहे. गीता विनाकारण कोणापुढे वाकायला शिकवत नाही, तर अहंकार रहित पण अस्मिता पूर्ण जीवन जगायला शिकवते. सात्विक कर्म करण्यासाठी प्रवृत्त करते. भगवंत सर्व प्राणी मात्रात वास करून असतो अथवा त्याला आत्मतत्वच म्हणतात. ते सृष्टीमधल्या यच्चयावत प्राणी मात्रामध्ये एकसारखंच असतं. श्रीमंत माणसामध्ये त्यांचं प्रमाण अधिक आणि दारिद्र्य माणसामध्ये कमी नसतं. किंवा एखाद्या संन्याशाच्या अंतःकरणातलं आत्मतत्व श्रेष्ठ आणि गरीब आदिवासीच्या अंतरंगातलं आत्मतत्व निकृष्ट असं मुळीच नसतं. त्यामुळे आत्मतत्वाचा शोध घेणं म्हणजे भगवंताचाच शोध घेण्यासारखं असतं. भगवद्गीता हा सन्मार्ग प्रकाशित करते. त्यामुळे गीता हे मानवाचं उन्नयन करणारं एकमेव साहित्य ठरतं. या भगवद्गीतेतल्या 18व्या अध्यायातला हा जो श्लोक आहे, सर्वधर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज, याचा अर्थच हा आहे, धर्म सर्वे सोडून माझ्याकडे ये म्हणजे तुला तुझ्या पापापासून मुक्ती मिळेल. असं जेव्हा श्रीकृष्ण म्हणतात त्यावेळेला आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की इथे धर्म या शब्दाचा अर्थ प्रचलित रिलिजन किंवा धर्म म्हणजे कुठली वेगळी ऐहिक अशी गोष्ट नाही, तर आपल्या स्वतःचं कर्म आहे. आणि कर्म सामूहिक कर्म असू शकतंय, वैयक्तिक कर्म असू शकते. या वैयक्तिक कर्मामध्ये माणूस जेवढा स्वच्छ, प्रामाणिक आणि आपलं कॅरेक्टर, चारित्र्य सांभाळून काम करील तो परमेश्वराच्या जवळ जातो. आणि जो भरकटत जातो, जो दुष्कर्म करतो, जो नीती सोडून अनितीच्या मार्गाला जातो, त्याला परमेश्वर त्यालाही आपल्या जवळच घेतो. परंतु सर्वधर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज म्हणजे तू जर वाईट कर्म करत असशील तर ते कर्म सोडून दे आणि माझ्याजवळ ये. आणि ते कर्म जर सोडले, वाईट कर्म सोडले, पाप करणं सोडलं तर पापापासून मुक्ती मिळणं हाही भगवंताचाच जवळ असण्याचा, आपल्याला जवळ असण्यासारखं आहे असं म्हणता येईल. त्यामुळं भगवंतानी सांगितलेलं भगवद्गीतेतला हा सत्य मार्ग आहे.
ज्यानं गीता आपल्या जीवनात उतरविली तो या सुंदर विश्वाच्या निर्मात्याप्रत जाऊन पोहोचू शकतो. मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो. हे विश्व सुंदरच आहे आणि सुंदरच राहणार आहे अशी दृष्टी गीता माणसाला प्रदान करते. कित्येकांना हा संसार दुःखमय वाटतो. मग भवसागर तरून जाण्यासाठी ते एखाद्या नावाड्याच्या शोधात फिरतात. पण असे प्रयत्न हे अगतिकतेतूनच होत असतात. गीता माणसाला अगतिकतेकडून परमेश्वराकडे जायला शिकवित नाही, तर आत्यंतिक प्रेमानं परमेश्वराकडे जायला शिकवते. भव म्हणजे होणं, हवंसं वाटणं. भौतिक जगतात हा भव माणसाचंच निर्माण केलेला असतो, परमेश्वरानं नव्हे. मग भवसागरातून माणसाला परमेश्वर कसा काय बाहेर काढणार? माणसानंच तो तरून जायला हवा. गीतेचा दृष्टिकोन नकारात्मक नसून सकारात्मक आहे. गीता सृष्टीला त्याज्य ठरवत नाही आणि केवळ भोग्यही ठरवत नाही. गीता सृष्टीचा उपभोग घेऊन सृष्टी नियमांच्या आत जाण्यासाठी मार्गदर्शन करते. ती माणसाला सौंदर्यदृष्टी बहाल करते. अहंभाव, फलाशा आणि स्वकर्तृत्व भाव सोडला किंवा सुटला की माणसाला सृष्टीतलं सौंदर्य प्रतीत व्हायला लागतं. असा पुरुष मोठ्या आत्मविश्वासानं कर्मयोग आचरतो. म्हणजेच गीता ऐहिक जीवनातला आनंदही माणसाला देते आणि त्याचा पारलौकिक उत्कर्षही साधते. म्हणून गीता हे एक निश्चितच शास्त्र आहे. वेद उपनिषदांचं दोहन करून गीता निर्माण झाली. भगवंतानी स्वमुखानं गीता सांगितली, हे वैशिष्ट्य आहे. समृद्ध जीवन कसं जगावं हे गीता समजावते. ते समजवण्यासाठी निर्गुण निराकार परब्रह्म सगुण साकार आणि त्यानं अखिल मानव मात्रासाठी गीतेचं तत्वज्ञान सांगितलेलं आहे. सामान्य जन, श्रेष्ठ भक्त, संसारी या सर्वांनाच गीता मार्गदर्शक ठरते. आणि म्हणून सर्वधर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज असं म्हणत असताना या श्लोकाचा अर्थच हा आहे की सर्व धर्म म्हणजे सर्व दुष्कर्म आणि सत्कर्म, दुष्कर्म सोडून देणं आणि सत्कर्म प्रामाणिकपणे निष्ठेनं करणं म्हणजेच परमेश्वराला शरण जाणं. आणि अशा शरण आलेल्या भक्ताला परमेश्वर निश्चितच मोक्ष देतो, मुक्ती देतो, प्रेरणा देतो असं मला वाटतंय. धन्यवाद.